आणीबाणीनंतरच्या काळात काँग्रेसमध्ये फूट पडल्याची घटना घडली. यात इंदिरा गांधी यांचा एक गट तर यशवंतराव चव्हाण यांचा एक गट असा तेव्हाचा तो काळ होता. इंदिरा गांधी यांच्या गटाला आय काँग्रेस म्हटलं जायचं, तर यशवंतरावांच्या गटाला एस काँग्रेस असं नाव देण्यात आलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या विधानसभेला हे दोन्ही गट वेगवेगळे लढले होते. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर दोन्ही गट एकत्र आले. त्यांनी सोबत आघाडीचं सरकार स्थापन केलं होतं. अशीच काही शक्यता राष्ट्रवादी काँग्रेसबाबत देखील वर्तवण्यात येते. त्याच शक्यतांवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिली शक्यता महाविकास आघाडीचं सरकार. दोन जून दोन हजार तेवीसला ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केला आणि काही आमदारांना सोबत घेऊन महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. यात छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे अशी राष्ट्रवादीतील दिग्गज मंडळी देखील होती. नंतरच्या काळात यांना ajit pawar गट म्हटलं जाऊ लागलं. तर जयंत पाटील, रोहित पवार, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड असे काही नेते जे मूळ राष्ट्रवादीत होते ते पर्यायानं sharad pawar गट झाले. मुळात अजितदादा भाजपसोबत गेले ते सत्तेसाठी. सत्तेत असल्यावर कामं होतात असा त्यांचा मानस होता. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आगामी विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचं चित्र आहे. असं झाल्यास सत्तेसाठी महायुतीतील गेलेले अजितदादा पुन्हा स्वगृही परततील अशी शक्यता आहे. दुसरी शक्यता, अजितदादांना महायुतीत मिळणारं स्थान. लोकसभेनंतर अजितदादा महायुतीत वेगळे पडल्याचं चित्र समोर आलंय. अजितदादांमुळेच लोकसभेला महायुतीच्या जागा कमी झाल्यात असा सूर भाजपच्या नेत्यांनी आवळलाय. तसंच आर एस एसनं देखील जागा घटल्याचं खापर दादा गटावरच फोडलंय. केंद्रीय मंत्रिमंडळात देखील दादा गटाला फक्त राज्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद हवं असं दादानं सांगितलं, पण एनडीएनं कॅबिनेट मंत्रीपदाची त्यांची मागणी फेटाळली. त्यामुळं दादा गट नाराज झालाय. अशातच महायुती जर पुन्हा राज्यात सत्तेत आली आणि दादा गटाला त्यावेळी योग्य स्थान मिळालं नाही तर ते पुन्हा sharad pawar गटाकडे जाऊ शकतात. तिसरी शक्यता, अजितदादाची महत्वाकांक्षा. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे हे त्यांनी बऱ्याचदा बोलून दाखवलंय आणि महायुतीत असताना ते शक्य होईल असं चित्र सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे विधानसभेनंतर ajit pawar मुख्यमंत्री पदासाठी शरद पवारांसोबत तडजोड करू शकतात. शिवाय राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून दोन्ही गट एकत्र असल्याची चर्चा वारंवार होत आलेली आहे आणि एकंदरीत बघितलं तर त्याची प्रचिती देखील येईल. आणि ajit pawar जेव्हा अर्थमंत्री झाले होते तेव्हा sharad pawar गटाच्या आमदारांना भरभरून निधी दिला होता. तसंच लोकसभेत दादा गटाच्या आमदारांनी महायुती विरोधात काम केल्याचे अनेक पुरावे आहेत.
जर असं असेल तर विधानसभेला दोन्ही गट मिळून जरी शंभर पेक्षा जास्त जागा आल्या तरी अजितदादा गटाकडून मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला जाऊ शकतो. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, खरंच राष्ट्रवादीचे दोन्ही गट विधानसभेनंतर एकत्र येतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.